माई जसो जसो माल वकीय वसो वसो वकेवाळो छ आणि लेवाळ बी लोक हुशार छ.
वा. शाबास रे.
आचोच लचो काही बला थोडी लेवाळ छ रे.
हा भला कोई ले नहीं रे.
हा सोडो यो ढगला थोडी लच आचो लेवाच करण भजने सुरुवात छ.
हा हा. वा.
टाईम अपुरो छ, आधो तास छ.
हा हा.
ओम कोई कोई विषय एखादी मोठोसो विषय मांडतो आहे नाही, पण चालो जसं जसं वेळ छ वसे वसे प्रकारे भजन करण भजने सुरुवात.
हाव. शाबास.
सेवालाल महाराज की
जय.
बोल, भवानी जगदंबा देवी की
जय.
श्री रामराव महाराज की गुरुदेव बाबूराव महाराज की बोलो रे भाई सब संतन की
जय. जय. जय.
बलाऊ भरोसेरी मा सोनावा बलाऊ मेरी मा आवा अरे जय हमारा कर्जा सारा है ए भरोसेरी मा कोने बालाऊ चलवेवाडी मा वा भाई वा. हग पडत मंडपे महादो ए आऊ आऊ के ए गोरा तारी वाट. ओ याडीन वंदन किदे और सातो सात साधू संत शेन वंदन करतो ह्यो चालू ईश्वरी नाही भजनच.
शाबास. हा व. शाबास. वा.
ए भिया आता जो को मनक्या जाय वाळो छ आता रेवाळो छेईचा कोणी काही आता रंगे रंगे दकानच ही जत्रा चार दन भरावी छ.
काय रा. शाबास रा. हा हा. वा. हा. शाबास.
अब ये बापूर जत्रा उठगी ये दासू मामार उठगी अब मंडेवाळ छे करन थोडा दने सारू जत्रा भराईच रंगे रंगेरी दकाने आता याईच रा.
हाव. हा दकार उडगी रा. हाव. शाबास.
चार दने सारू जत्रा भर चार दने सारू हाटडी भराईच. ए आपण मंदिर आपण पुजारी
वा वा.
आपण मंदिर आपण पुजारी याचो रेणू फुला.
बोल बोल.
फुकमारन तळवा नेल नागे नाही मत डुल.
हा हा.
वजा बाकी हसाब यात साईज.
रंगे रंगे रे धकार आई
थोडा धने सारू जतरा भराई.
रंगे रंगे रे धकार आई.
हो, काही को भजन.
काय रा?
थोडा धने सारू जत्रा भराईच.
हा रंगे रंगेरी दुकानात आई छ.
रंगे रंगे दुकान आईच.
वा वा.
कोणी काही अतराज कोणी.
शाबास. काय रा?
ए आपण मंदिर आपण पुजारी याचो रेणू फुला.
बोल बोल.
ए छनी भरोसो वडजात होता आणि धने देखन मत डुला.
वा वा.
फुकमारन तळवा मेल नागे नाही मत भुला.
सुभाष रे भाई.
वजा बाकी हसाब यात साईज.
रंगे रंगे रे धकार आई.
चार धने सारू हाटडी भर.
आई छो रंगे रंगे रे धकार आई.
आपण मंदिर आपण पुजारी आचो रेणू फुलं.
वा वा.
छेनी भरोसो वडजाय तोता आने धनेन देखन मत डुल. केरो आनसन केरो धनच धन कुबीराचे दे काळाचे.
शाबास रा. हा. वा वा.
ए ते मन मनक्यार काही छेचा रे भिया.
शाबास.
आता चाकरी करण भाकरी करण खाय सारू आयचा कोणी काही.
हा. वा वा.
ए बडे भागेती मनक्या जलम मनक्या नजा मळो.
शाबास. बोल बोल.
ए बडे भागेती मनक्या जलम मनक्या नजा मळो.
हा हा हो.
चौदा वीर्य सूर्य कटाव सूर्यार काळो भिया सूर्यार काळो.
वा रे पठे.
ई धन संपत्ती धन संपत्ती मान बडाई पेटेम लावचा काळो.
हा हा. वा वा वा.
सोनो चांदी किदो जको लार रे वाळो रे लार रे वाळो.
हा हा हा.
सोच समजन दे गया तर काही
रंगे रंगे रे धकार आई.
चार जणे सारू हाटडी भर.
आई छो रंगे रंगे रे धकार आई.
काही को भजन.
काय रा?
बडे भागेती मनक्या जलम मनक्या नज मळो.
वा वा.
कोणी काही.
शाबास.
बडे भागेती मनक्या जलम चौदा वीर्य काळो कटाव सूर्यार काळो.
मन ज्ञानच मळोरा. शाबास.
धन संपत्ती मान बडाई पेटेम लावच काळो.
हा. वा वा.
ई सोनो चांदी किदो जको लार रे वाळो भिया लार रे वाळो रे.
हा हा. वा वा.
एकदान कतराई कमा ई बापू लाखो रुपया कमाई
शाबास. हा हा. शाबास रे से छोड़ चलेगो.
से छोड़तानी चलेगो, कहीं कोनी लेगो रे, कोनी कहीं।
वा वा. शाबास. हवा.
मुट्ठी बंद कर आया था बंदा, हाथ पसार के गया।
हाथ पसारे जाएगा. वा वा.
काही जीवेर खरो छेईचा, जीव क्षण भंगूरचा, कना फुगा दाखल फूट जाय एरो के केतुआय नहीं।
शाबास. हवा. एर भरोसो छे. वाह.
साधू संत केतने आयुष्य ते ते जिने।
काई रा. वा वा.
हमार डोकरी के गिदेम की हमार संस्कृती हानेन कळी कोणती, डोकरी रे मातेम छ जकोण तुम्हार पुराणेम छेईचा कोणी काही।
काई रा. शाबास. हवा. शाबास. हा हा.
अवतरा हमार डोकरी गीत गाई एक के जीवेप गाई काही की वो ए या हमारो मुंगे के अवडा मोगराए, ए चवळे अवडा फूल या हमारो मुंगे के अवडा मोगराए, चवळे अवडा फूल।
काई रा. हा. काई रा.
या मारो मुगे आवडा मोगराए
चावळे आवडा
फूल या मारो ए मुगे आवडा मोगराए
चावळे
आवडा फूल
ए वीरा तू भरी सभा मा बेजियो रे, ए सभाली रे बलमा वीरा तू भरी सभा मा बेजियो रे, सभाली रे बलमा।
वा वा.
हमारे मुगे को आवडा मोगराए ए चावळे आवडा फूल या मारो मुगे को आवडा मोगराए ए चावळे आवडा फूल।
ओ हो हो हो, और भावार्थ काढे कोणी हा या मारो मुंगे के आवडा मोगरा ए क्षण આપણે जीव कोवडाको छ ओरो अर्थ डोकरी काढी पण हानेन कळो कोणती कळाय सारू सद्गुरु कन जाणू लागच आणि वो सद्गुरु कोणच मळचे वाते, बाकी जागे मळेनी।
हवा. चावळे आवडा फूल. शाबास. हवा हवा. वा वा. हा. वा वा. शाबास रा. हा हा.
हा बाकी जागे मळेनी करण थोडा धने सारू जतरा भराईच,
हा.
रंगे रंगे री धकरयात आई
कर धने सारू जतरा भराय।
भराई तो रंगे रंगे रे धकरयात आई।
ए याडी बाप भाई भेन काका दादा छुट जावचा,
वा वा.
ए मिठो बोलो परमेती रिजो, मिठो बोलो परमेती रिजो, लोकुन वात पड जावचा।
हा हा. बोल बोल.
पछ जे ई आत्मा अमर शरे माई छ,
रंगे रंगे रे धकरयात आई।
कर धने सारू जतरा भराई।
भराई तो रंगे रंगे रे धकार आता आई तेरा
याडी बाप भाई भेन काका दादा शे छूट जावच भिया.
वा वा.
आता कोई केरी शेचा रे.
छेनी छेनी रा.
कबीरदास कच काळाची उडी पडली शे तेव्हा सोडविना तुझ सोडविना तुझ पाटची बहीण सजेची कामिना दूर राय रे.
हावा. शाबास शाबास. माय बाप रा. हा हा देश. शाबास. वा वा.
देखे काही कोरोनार माई माटी काही मरगोवी बापडी की कोणीच वरकन जा देव याडी गेला एक एक छोरा रंडा पोकाळी पण परेर परत बाळ नाको हनु वेगो रे शोभा भाया को तो नहीं.
शाबास. हा हा. शाबास. शाबास रा. हवा. काय रा.
हा रंगे रंगे बीमारी आहे वो बात घडगी आपले ना.
शाबास. हा हा.
करोडपती जरी मरगोवी हा उभी न्यूज के दिनी बाई मग एक छोरा येतो रंडा पकावली पण वरकन की कोणीच एखादी बाई काही मरगी माटी सुद्धा केत नाही.
शाबास रा. तरी हव. शाबास. हव.
जाय रे बाप मळी मळी सेकंड सेकंड तो न्यूज रे जाऊ असो भेदभाव पड जावच केरी सारू कोई छेईचा एक जण मोत छोडे वाळ छेईचा मोत आडी आप हुबीच તમાર લાર કાળ છે કાળ વેળેર જબડેમ છે આપ
वा वा. शाबास रा. छेनी रा. हवा हवा. छोडे नी रा. वा वा. शाबास. हा कचकच बारे चारा.
कना चपजायवर पतो लागे नाही पतो
लागे आणि
मोतेर यांदी आय रे नर दयर झुपडा वड जाय
वा वा.
मोतेरी यांदी आय रे नर. हॅलो हॅलो आवाज बराबर दे रे.
झुपडा
मोतेरी यांदी आय रे. आ काही को भजन मोतेर आंधी आय रे ई नदेरो झुपडा वड जाए.
हा हा. हा नरदहेरो झुपडा वडजाया. शाबास.
जसो हांगोळो आवच हांगोळो हांगोळे मा पान पाचोळा किडा मकोडा शेवटन धाजावच जू आपण एक काळे माई वडजावाळचा मोते रांधी आवच बिया वो मोडजाय वाळचा कारण मोतेर यांदी आया रे नारा
हा हा. शाबास. हवा. वा वा वा. शाबास. हवा.
झुपडा
मोतेर यांदी आया रे. ए सुरसुर काढी अंगार काढी मतबाळो लोकूर गंजी
वा वा.
आपले हातेम काय छे ओरे हातेम छ कुंजी कवडाई डाया आटा नाकच ओम करच कांजी हानू तो घर जाय रे
हा हा. हाय बोल.
झुपडा.
मोतेरी आंधी आया रे. काही को भजन सुरसुर काडी अंगार काडी मधबाळजो लोकूर गंजी आपणे हातेम काही छेजात ओरे हातेमच कुंजी कवडाई डाया आटा नाकच ओम करच कांजी उ ओरे हातेमच ए भिया उ ओरे हातेमच ओर हातेमच काही करेच न काही नाही.
हा हा. शाबास. वा वा. शाबास रा. हवा. काय रा. वा वा. शाबास.
रील ओर हातेमच पतंग आपणचा कत पटकेरच ओरे ओरे कंच ओरे
हवा. शाबास रा. शाबास वरे हाते आमचे.
कने
मोतेरी आंधी आया रे, मोतेरी आंधी आया रे। ए तांडो बळाओ सोने सरीको मत कर जोरे धोको।
वा वा वा.
आडा गुडा काढून फेको विजतवान लोको।
हा हा हा.
ए आला बला ए जको परेर पर फेको।
बोल बोल.
ओ मा पतरिया रे मोतेरी आंधी आया रे। नरदेर झुपडा एकदम वड जायचं मामारो वडन चले गो આપણો વડેવાળો છે पण आयुष्य तिथे जिने ये सरू मपळो घमेंड पळो हाय हाय आपले माही न जावच का मपळो म्हणजे मपणेला गे जको
शाबास. वा वा. हा हा. शाबास रे, कमी करो. शाबास. कार हावा घणे लागे.
घणे लागे नदीन पूर आवच महापुरे जाती.
शाबास शाबास र.
हा महापुरे जाती कवा फवा के पेड़ उकडून जाती लवाळे वागती.
वा वा. शाबास र.
हानूच लहानपण देगे देवा.
हा. मुंगी सा करे चार वार.
अरे नानक्यापणी ती चालो काहीच वेळ नाही.
हा हा.
हा घमेंडे छाती तळाला लोक छाती फोडणाकच छाती फोलायर छेचा हसाबेती.
शाबास शाबास. हा हा. शाबास र.
हा नी तो एकदम दनिया छोड जाणू लागत छोड जाणू
हवा. शाबास र.
लागे
ए हसाबेती वाघ जगे मामानी आओ एक दना छुटेवाडी दोन दनिया
आहा
जरा हसाबेती वाघ जगे मामानी आओ
एखादा छुटे वाळे तोरा दुनिया
जरा हसाबेती रे जगे मा
मानियो बेना छुटे वाळे तोरा दुनिया
काही को भजन हसाबेती वाघ रे जगे मामनिया एक दन छूट जाय वा तोन दनिया एक दन दनिया छुट्या छ कोणी काही.
काय रा. शाबास. वा वा. शाबास. हवा.
हा आपण छोड जाय वाळचा पण रेवाळ छेचा काय मेर छेचा तेना सो स सो वरस सव्वा सौ वर्ष डोकरा बचो पचासे म साठे म जन्म सिरियल छ मरण आडम दिडम छ मरण आडम दिडम छ जन्म सिरियल छ म्हणजे खूप एक एक भाई जन्म मोठो वरलार नानक्या वरलार नानक्या वरलार भेन पण मरण बापरे जावचं बेटा रे बेटा चलो जावचं.
वा वा. हा हा. शाबास. वा वा. शाबास र. वा वा. मरणा. वा वा. आराम दिला आमचं. शाबास. हा. शाबास. शाबास.
ए भिया हनुका हाई भगवान सतीते नाही लखमेलोच जसो कर्मेम छ ऊ भोगणू लागत भोगणो.
हवा. हा हा. शाबास. हा.
लागे
ए हजाबेती वाघ रे जागे मामानी
एखादा छुटे वाळा तोरा दुनिया
जरा हजाबेती रे सजगे मामानी
तोरा धनिया।
ए येन कचत क्षमाती वागर
वा वा.
ए आली गलीन फरन मात वेसा डोमिया नागर
बोल भाई बोल.
उतो नागे सारू मेला नोळिया ए टकडा पडन कर दळिया पाय मजबूत कर लगाला गुनिया
हा हा. वा वा.
एखादा छुटे वाळा तोर धनिया।
जरा हसाबेती वाघ जगे मामा
एखादा छुटे वाळा तोर धनिया।
काही को तुकडोजी महाराज गीता कच दया क्षमाती वागर आली गलीन फरन मत वे डोम्या नागर.
हा. शाबास. वा वा.
पण नाग वेगो तो भगवान नोळ्या मेल तर टकडा पाडे सरू.
शाबास.
अत्राच कोणी ए सपोळ्या रे सारू मातळी फसगी
हा वा. बोल बोल.
आकी वेताळी भडागळे माई धसगी ए काही खान पडी वेरी लालचे मा जान मरी
हा हा हा.
एखादा छुटे वाळा तोर धनिया।
जरा हसाबेती वाघ जगे मामानी
एखादा छुटे वाळा तोर धनिया।
माचळी अरे लालचेर पायी फसगी लालचावले म्हण लागली शे घोडी ते न सोडी जीवे ऐसे झाले.
हा हा. शाबास.
लालचेर पायी म्हणजे फसावच नाही.
वा वा.
हा अब देखो उंदरे रे लालचे मा घर याव साप
शाबास. हा वा. वा वा.
काचळी पाया गो तो जागे बजा थपा एल पच्चीस पच्चीस खावा चोटा लोक मुंडे पर कुटा मत डर काळी मार यार गवारो जानी आओ
शाबास रे भाई.
एखादा छुटे वाळा तोर धनिया।
जरा हाता बेती वाघ जगे मा
एखादा छुटे वाळा तोर धनिया।
आहो उंदरे लालचेम साप आवच.
शाबास.
ही लालच काही कमीच काही लालच खण बेकारच.
छेनी छेनी रा कमी छेनी. वा वा.
लालचेर पायी काही जावच करण.
शाबास.
सोमा सेवा पवार खोडस ए भाऊ सामुती एकवीस रुपया. आशिष अशोक पवार एर सामुती एकवीस. गोरखदासू पवार ए सामुती एकावन्न रुपया. शंकर नानोबा पवार ए सामुती एकवीस रुपया. हो बहुमान. अब घणे महाराज आमेलचा टाइम घणो कमीच शुंग ढुंग जमेनी टाइम काही मिळतो शुंग ढुंग करा ते देव भेनार
रे मारो
जरा टाइम छे जा हमें हा हो हो अशा प्रकारची हसाबेती रेन जायरच.
हा वा वा.
आता आताणी मपळो जमेनी हा नानक्या पळो लेन जमच कवडाई बी एसटी ती दी मनक्या सीट रे दादा बारीक वाके तो मनक्या बेसेदच दादागिरी किती तो अंगेती मेलदच.
शाबास. वा वा. शाबास. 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 वा वा.
पण दादागिरी काळेम चालरी कोणी भ्या कोणी काही नेमेती रेयची आहे मनक्या धर्मेती रेयची आहे.
शाबास र. हाव. शाबास.
हा नेम धर्म पाळीचे आहे.
वा वा.
असे हसाबेती वागन जायरच.
शाबास.
जिंदगीच्या बार बार छेचा एकळा मळीच.
हा.
हा नाम काढीचे आहे मनक्या माटी आचो भा विष्णू भ्या भक्ती आचो भा मोर गामेन गे सत्कार सोहळा किदो भा असो नाम निकळलो मनक्यारो.
वा. शाबास. वा. हवनी.
तो काही जागे युट्यूब पे भाम सामने लोक काही केरा काही बोल रो तरी उगच काही बोल रो तरी उ अक्कल अनु अकले काळ लागरे लोक वर सारू <coughs> नेमेती रेयची आहे मालक धणी गोळा सुद्धा नेमेती रेयची आहे.
शाबास. वा वा. शाबास. हा हा. कैरा. शाबास.
एकेर एक नेम रेयची आहे.
हा हा.
अरे एवढी ठीक छ एवढी आजी बिचारी मा बाल पूछो एके माटीनं एवढी सासू बोडी कशी करत महाराज तो काही केस केला हो एवढी परबाती गेला गो बोडी सासूर पुटो मसळ मसळन हांगोळी करा.
शाबास. हाव. शाबास. हा हा.
मग वाह जमगो ससरेन तो चार वाजताच पुटो मसळ हांगोळी करा कराव.
शाबास र. वा वा.
परबाती काजू बदाबेर शिरा जल्दीच घोट केला गो.
शाबास. शाबास.
मग ठीक छे बा बारक्याचं तांडोच पण आची सेवा करायचं वशी हमार सामू शेईचा.
हवनी. वा वा. शाबास. छेनी छे हा.
पण जे बाई आहे पतिव्रता त्याची मालकावर सत्ता.
हा हा. शाबास.
एकदम
हाव.
सामकी माता दाबरीती बदू केना
वा भाई वा.
अंजती पाणी मागवतो वदन याडीन पियेना.
शाबास रे भाई.
ही सर ससरेन दाबरीची याडी आणि मालकेनं पाणी मागवतो मालक पचा नींद लागे नी बदू केना आणि मालक तर सो सोजाय करना धावा की दी करू देवेना धावा की रे करू देवे.
हा हा. शाबास. हा हा. वा भाई बोल रा.
सामकी याडी ससरेन दाबरी मालक पाणी मागच मालक पाणी मागरोच पण ससरेन नींद लागरी कोणी ससरेन छोडूचो तो मालक तरसो सोच तेन खरंच को आदेर बाई ससरेन दाबतो मालक पाणी मागो ससरेन दाबती मालकेन पाणी देती
हा हा. शाबास रा. वा. पाणी मागवता. वा वा. शाबास. वा वा. शाबास. हा. हा.
मालकेन दे तीन पाणी पण याडी छोडी कोणी ससरेन हकारी के ना हाग मारी रे दतान हाग
शाबास. वा. शाबास. किनारा.
मारे देवाला रे बोला
ए नींद लागारो बदूना नींद
देवाला रे बोला
नींद लागी रे नायकेना नींद.
सेवालो रे बोला.
हा, दत्ता दत्ता ओ बदू नायके नींद लागी.
शाबास. वा वा.
लागी जना पाणी भरली ती चलेगी.
शाबास. वा वा. शाबास.
एवढी नींद सोगो रे जेता भाया निंदे मा.
हा हा.
सेवालो रे बोला.
बोली कोणी रे याडी वन बोली.
सेवालो रे बोला.
हा, जेता भाया कन पाणी लेन चालेल मालक बी निंदेम सोगो.
वा वा.
वठाडू चू तो निंदेरो पाप लागत केला.
शाबास रा पाप लागायचा. वा वा.
लोटा लेल दी गच हुबी एरीच हुबी एरी पण हिम्मत वेनी जेता भायान वटाडेर.
शाबास. शाबास. वा वा. शाबास वटाडे. वा वा.
पच परभातीर चार वाजगे.
शाबास.
जेता भायार नींद जागी.
वा वा.
नींद जागी जना सामकीन बोलो जना सामकीन
बोलो.
सारी रात एरी सती हुबी जेता लालेरी नींद जागी छरा. सारी रात वेगे बाई हुबी सारी रात एरी आडी हुबी. परभातीर चार वाजेना हाते माईर पाणी झालं ना ओर बोली वो ना केरी. सारी रातेरी याडी हुबी. सारी रातेर पाणी लेताणी हुबी एरीची याडी.
वा वा.
जेता भाया नींद जागी जना सामकी.
शाबास.
तो ये अब थोडी पाणी मागवतो.
हा हा.
पाणी तो समी साज मागवतो.
शाबास र अबे.
मालक मजना बदू नायकेन दाबरी ती केला.
हा. शाबास र.
बापेन दाबरी ती ससरेन दाबरी ती.
वा वा.
कोण छोड तू कोणी आयो.
शाबास.
वो ना नींद लागी.
हा.
जना पाणी लाईचू.
शाबास.
आणि पाणी लेताणी आई याडी.
हवा.
आणि जना जेता भाई हाते में पाणी लेल दो.
शाबास.
आदो नीदो पाणी न पीदो.
ए बाबा हाय.
पुरोहियो होटो झेला दीदो. ओ पाणी ती छाती फाटी. सारी रातेरी सती हुबे. पाणी आदो पिदो जेता भया.
वा वा.
आणि आदो होटो दे दिनो.
शाबास.
पण ही अन्नपूर्णार अन्नपूर्णार आपले समाजेर इतिहास ये.
हवा. हास. शाबास.
आपण जर वजाळे न लाया तो बामण थोडी लकेवाचा आपण पोती.
शाबास. कोणी कोणी रा.
लकेच कोणी आपले शेवाभायम काही कमी कमी र.
हा घणो.
शेवाभायार इतिहास काही कमी र.
शाबास रा.
खूप भयानक योद्धा कीधो.
शाबास.
जेर पचायो.
वा वा.
भमियार मुंडी तोडो.
हवा.
नंदी माईन तांडो काढो.
शाबास.
सुक्तापुरेम दैत्या पाणी माई भुंजो.
शाबास.
पारीर मालक बचायो.
वा वा.
लके काही बामण बळ्या पोतीर माई?
कोणी लके रा.
कोणी लके जना.
हवा.
आदो पाणी पीदो.
शाबास.
आणि आदो पियर बादेर माई.
हा.
असो प्रश्न अवघड येगोच.
शाबास.
शामकी केला विचार किती.
हा.
हाई पाणी जर हेटा रेडू चू तो दुनिया पुरती चेत जाव तर केला.
शाबास रा. शाबास.
पुरती चेतच.
चेतच कला. हा.
पच.
शाबास.
उच पाणी.
शाबास.
ओ पाणी न याडी पिले ना.
ए बाबा.
समाधान वेगो रे जीवेना.
ए.
हाऊ गलती अंग भोगी
जागे तारा.
ए, ऊ पाणी सामकी माता पिल्ली भिया.
हा. शाबास.
पिल्ली.
वा वा.
पाणी पियरो कारण.
शाबास रा.
पाणी पियरो निमित्त.
वा वा.
अन एक एक दन बीत गे.
शाबास.
जना सामकी याडीन गर्भ रेगो.
वा वा.
जेता भायार बुद्धी बदलगी.
हवा.
टाइम कमी छ. जेता भायार बुद्धी बदलगी शामकीन गर्भ रेगो करंताणी.
शाबास रा. वा वा.
आडा नाको.
शाबास.
ए सामकी हाई गर्भ कशेरो छ?
वा वा.
हाई गर्भ
कशेरो जरा.
केरो छ?
शाबास.
मालक.
हा हा.
छेचा.
वा.
तारो छ तारो विट्टो पाणी पियरो.
शाबास.
ढेर केरीच.
हा हा.
पण सामकी आडी धुजेला.
शाबास.
जेता भया तपोवनी मनक्यार हातेन तलवार लेल दो.
शाबास.
देख मारो गर्भ छ.
हवा.
गंगा सागर नामेर घोडी लावचू वो घोडी तोन बसारूचू.
वा वा. शाबास.
लाटी पुचडी पकड मग घोडी बेसूचू.
वा.
आणि घोडी वराडू तुझं पतीवर तावीस तो बजाईस.
शाबास. वा वा.
नी तो लट्टादी पकडन तू हेटो मर जाईस केलावो.
शाबास.
हानु जेता भाया के नाको.
शाबास.
जना सामकी आडी रोई.
हा.
आणि रोज ताणी नाव नसाबी लोक बेस गे.
शाबास.
नसाब चाडो जन की.
काय रा?
काय की?
काय रा?
ए बांध बांध पागडी बेटे रे नायका जेरो नसाब जेना थाणा दीजो.
वा वा.
ए बांध बांध पागडी बेटे रे नायका जेरो नसाब जेना थाणा दीजो.
ए बांध बांध पाघाडी भेट रे नायका. आ तेरो नसाब देना चाला दीदो. बांध बांध पाघाडी भेट रे नायका. आ तेरो नसाब देना चाला दीदो.
ए एकी शिशी माती रंगाचा नायका
वा भाई
ए
जेरो नसाब जेन थाणा दीजो.
वा. वा वा.
एकी शिशी माती रंगाचा नायका जेरो नसाब जेन थाणा दीजो.
बांध बांध पाघाडी भेट रे नायका.
आजेरो नसाब देना चाळा दीदो। बेटी बेटी पागडी बेटो रे नायका। आजेरो नसाब देना चाळा दीदो।
उयाडी केरीच.
शाबास.
ए नायका.
वा वा.
पागडी बांधन बेटे तो पण नसाब छाणो.
शाबास रा.
तो पडदे माईन बोली.
हाव.
एकी शिशी मध्ये रंगच.
नायका.
नायका मारो उत्तर मच कुचू.
शाबास.
ए आकीन के दिनी.
हा टाईम.
ए पाणी ती पाताळो काही छया नायका.
बोल बोल.
जेरो नसाब जेन छाण दीजो.
वा भाई वा.
पाणी ती पाताळो काही छया नायका.
वा वा.
जेरो नसाब जेन छाण दीजो.
पागडी बेटो रे नायका। आजेरो नसाब देना चाळा दीदो। बांध बांध पागडी बेटो रे नायका। आजेरो नसाब देना चाळा दीदो।
ओ हो हो. आजो आजो भाया पोवराती आजो भाया पोवरा.
लाल रे बोला.